सुरू केलं आवाज येतोय का?
हम्म केलं केलं.
आवाज येतो का बाबा?
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम बैल मालकांना एक न- नम्रतेची विनंती आहे. आपल्या सर्वांचे सहकारी सुप्रसिद्ध बैलगाडा मालक रणजित निंबाळकर सर फलटण यांचं आत्ताच ऑपरेशन झालेलं आहे आणि धो- कोणत्याही प्रकारचा धोका आत्ता डॉक्टरांनी त्यांना सांगितलेला नाही आणि त्यांची प्रकृती, बीपी, पल्स सगळं नॉर्मल आहे. त्यामुळे कोणीही कुठल्याही अफवांवर बळी पडू नये. आम्ही सगळे जबाबदार लोक संघटनेच्या वतीनं आणि सगळे बैलगाडा मालक, बैलप्रेमी सगळे इथं उपस्थित आहेत. त्यामुळे माझी सगळ्यांना महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती आहे, कोणत्याही अफवांना कोणी बळी पडू नये. सरांची तब्येत ही ठणठणीत आणि चांगली होणार आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सरांच्या पाठीमागे आहेत.
कुणीही चुकीचा मेसेज टाकू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. काहींनी चुकीचे मेसेज ठेवलेत काहींनी स्टेटस ठेवलेत. कृपया करून ते सर्वांनी डिलीट करा. सरांची प्रकृती अजून चांगली आहे. कुणीही वाईट विचार करू नका.
आवाज येतो बरोबर.
महाराष्ट्राची जेवढी तमाम जनता आहे सगळे गाडा मालक चालक सरांवर प्रेम करणारे फक्त ना फक्त सरांना आशीर्वाद द्या. स- सरांसाठी आशीर्वाद मागा देवाकडे. सरांना लवकरात लवकर बरा होत्या माझ्या सरांना माझ्या मित्राला माझ्या भावाला. हीच मी सगळ्यांना प्रार्थना करतो.
चला.